जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नगरसेविका होणार आता.
संगमनेर सेवा समिती या आघाडीकडून सर्वसामान्य कष्टकरी महिलेला नगरसेवक पदाची उमेदवारी. संगमनेर नगरपालिका निवडणुकीत सर्वसामान्य कष्टकरी कुटुंबातील महिलेला नगरसेवक पदाचा उमेदवारीची संधी देत संगमनेर सेवा समिती या आघाडीने सामाजिक बांधिलकी जपली आहे. शहरातील महात्मा गांधी नगर येथील रहिवासी अर्चना सुभाष दिघे या महिलेला प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर सेवा समिती या आघाडीने अर्चना दिघे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना उमेदवारी दिली. सर्वसामान्य कष्टकरी होतकरू महिलेला स- दिलेली ही संधी शहरात चर्चेचा आणि कुतूहलाचा विषय ठरत आहे. स्थानिक पातळीवर महिलांचा स- सहभाग वाढवण्याच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.